नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी रसमलाई बनवणार आहोत. रसमलाई बनवायला अगदीच सोपी असते, फक्त काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, जसे की रसमलाई रस शोषत नाही किंवा टिक्की पाण्यात शिजवताना विरघळतात, त्याचबरोबर रसमलाई सॉफ्ट बनत नाही. तर यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मग आपल्या आजच्या या डिलिशियस रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी रसमलाईसाठीचा जो रस असतो तो बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण या ठिकाणी 1 लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला गाईच्या दुधाचा वापर करायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकतात. तर या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये यूज करू शकतात. तर आज आपण यामध्ये काही बदामाचे व काही पिस्त्याचे काप ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी आपण यामध्ये काही पिस्त्याचे काप ॲड करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये 3 ते 4 बदामाचे काप ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी 7 ते 8 केशरच्या काड्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर यामध्ये केशर ॲड केल्यामुळे या रसमलाईचा जो रस असतो त्याला रंग त्याचबरोबर फ्लेवर सुद्धा खूप छान येतो. आता आपल्याला हे दूध मीडियम गॅसवरती 7 ते 8 मिनिटे एकसारखे हलवत व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहे. दूध हे आपल्याला सारखे हलवत याला उकळून घ्यायचे आहे, नाहीतर हे दूध कढईला तळाशी चिटकू शकते. तर 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले हे दूध पहिल्यापेक्षा थोडेसे कमी झालेले आहे. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये अर्धा कप साखर ॲड करायची आहे. साखर ॲड करून झाली की याला परत एकदा एकसारखे हलवत 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे रसमलाईचा रस बनवत असताना आपल्याला हा रस बासुंदीसारखा घट्ट बनवायचा नसतो. आपल्याकडनं जर हा रस घट्ट बनला गेला तर रसमलाईच्या टिक्कीज हा रस व्यवस्थित शोषून घेत नाहीत. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी हा रस शक्यतो पातळ बनवायचा असतो. दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी आपल्याला या ठिकाणी हवी आहे. तर आपला या ठिकाणी रसमलाईसाठीचा जो रस आहे तो बनवून व्यवस्थित तयार आहे. आता आपण हा रस एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपली बाकीची प्रोसेस होईपर्यंत म्हणजेच रसमलाईसाठीच्या ज्या टिक्कीज आहेत त्या बनवून घेईपर्यंत आपल्याला हा रस व्यवस्थित असा रूम टेम्परेचरलाच थंड करून घ्यायचा आहे. हा रस आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नसते. चला तर मग रस थंड होईपर्यंत आपल्याला रसमलाईच्या टिक्कीज बनवण्यासाठी जे पनीर लागणार आहे ते पनीर आपण या ठिकाणी बनवून घेऊया. तर पनीर बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 1 लिटर म्हशीचं दूध कढाईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर आता यातली जी साय आहे ती व्यवस्थित आपण एकदा मोडून घेऊया.
आता आपल्याला हे दूध 2 मिनिटे फुल गॅसवरती व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहे. दूध व्यवस्थित उकळून झालं की आता आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे व याला 2 मिनिटे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 3 चमचे विनेगर ॲड करून घेतलेले आहे. या ठिकाणी तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा वापर करू शकता. आता आपल्याला यामध्ये 3 चमचे पाणी ॲड करून घ्यायचे आहे. विनेगर हे शक्यतो आपल्याला डायरेक्ट दुधामध्ये ॲड करायचे नसते, तर त्याला आपण पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून मगच आपण याला दुधामध्ये ॲड करायचे असते, नाहीतर आपलं पनीर हे हार्ड बनते. आता आपल्याला अशा प्रकारे थोडे थोडे करून यामध्ये विनेगर ॲड करून घ्यायचे आहे व याला हलक्या हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. रसमलाईसाठीचं पनीर बनवत असताना महत्त्वाची टीप म्हणजे उकळत्या दुधामध्ये आपल्याला विनेगर किंवा लिंबू ॲड करायचे नसते, नाहीतर आपलं हे पनीर सॉफ्ट बनत नाही. त्यामुळे दुधाचं टेम्परेचर हलकंसं कमी झालं की त्यानंतरच आपल्याला यामध्ये विनेगर किंवा लिंबू ॲड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं हे पनीर व्यवस्थित असे बनवून तयार आहे. आता आपल्याला हे पनीर गाळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एका पातेल्यावरती एक चाळण ठेवून त्या चाळणीमध्ये एक कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पनीर या कॉटनच्या कपड्यामधून व्यवस्थित असे गाळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण कढाईमधलं जे पनीर आहे ते आपण या कॉटनच्या कपड्यावरती टाकून घेऊया. या ठिकाणी पनीर आपण या कॉटनच्या कपड्यावरती ॲड करून झाले की आता आपल्याला यावरती थोडंसं थंड पाणी ॲड करून या थंड पाण्याने आपल्याला हे पनीर लगेच व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण यामध्ये जे विनेगर वापरलेलं आहे त्यामुळे थोडासा जो कडवटपणा या पनीरला येतो तो लगेच व्यवस्थित निघून जाईल. तर अशा प्रकारे आपण थंड पाण्याने हे पनीर व्यवस्थित धुवून त्याला लगेच थंड करून घेऊया. आता आपल्याला अशा प्रकारे हा कॉटनचा कपडा फोल्ड करून आपल्याला यामधलं जे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला या ठिकाणी काढून टाकायचं आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून यामधलं जेवढं पाणी आपल्याला काढून घेता येईल तेवढं आपण या ठिकाणी काढून घेऊया. आता आपण या ठिकाणी या चाळणीवरती हे पनीर असंच या कपड्यामध्ये ठेवून आता आपल्याला यावरती एक काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे व याला आपल्याला 7 ते 8 मिनिटे असेच ठेवून आपल्याला यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. तर 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण हा कपडा खोलून बघितला तर या ठिकाणी आपलं हे पनीर अगदी छान असं बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी सॉफ्ट असे आपलं हे पनीर बनवून तयार आहे. आता आपल्याला पनीर अशा प्रकारे तोडून एका परातीमध्ये ॲड करून घ्यायचे आहे व त्याला हाताने व्यवस्थित 3 ते 4 मिनिटे मळून घ्यायचे आहे. पनीरमध्ये जे छोटे छोटे गोळे असतात ते आपल्याला अशा प्रकारे पनीर मळून मोडून घ्यायचे असतात.
पनीर व्यवस्थित मऊ झाले की त्यामुळे आपण ज्या टिक्कीज बनवतो त्यासुद्धा पाण्यामध्ये शिजवताना विरघळत नाहीत. तर या ठिकाणी आपण 3 ते 4 मिनिटे हे पनीर व्यवस्थित असे मळून घेतलेले आहे. आता आपल्याला या पनीरला व्यवस्थित अशी बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा मैदा ॲड करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला अगदी छोटा चमचा यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. जास्त मैदा ॲड केला तर आपल्या ज्या बनणाऱ्या टिक्कीज आहेत त्यासुद्धा हार्ड बनतात. तर आता आपल्याला हा मैदा या पनीरमध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपलं रसमलाईच्या टिक्कीसाठीचं पनीर बनवून तयार आहे. चला तर मग आता आपण टिक्की शिजवण्यासाठी साखरेचं पाणी किंवा साखरेचा पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण एका कढाईमध्ये 1.5 वाटी साखर ॲड केलेली आहे. 1.5 वाटी साखरेसाठी आपल्याला या ठिकाणी 6 वाट्या पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साखरेच्या 4 पट आपल्याला या ठिकाणी पाणी घ्यायचं असतं. हा जो रेशो आहे तो अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी साखर जेवढी आहे त्याच्या चौपट आपल्याला या ठिकाणी पाणी घ्यायचं असतं. तर या ठिकाणी साखर ही पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असे उकळून घ्यायचे आहे. चला तर मग हे साखरेचं पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण टिक्कीज बनवून घेऊया. तर टिक्की बनवण्यासाठी आपण या ठिकाणी पेढ्याच्या आकाराचा गोळा घेऊन त्याला हातावरती व्यवस्थित असे गोल करून घ्यायचे आहे व त्याला हाताने व्यवस्थित प्रेस करून त्याला टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर टिक्कीज बनवताना महत्त्वाची टीप म्हणजे टिक्कीज या आपल्याला जास्त मोठ्या आकाराच्या बनवायच्या नसतात. या ठिकाणी आपण पेढ्याच्या आकाराच्या टिक्कीज बनवून घेणार आहोत, कारण या टिक्कीज ज्यावेळेस साखरेच्या पाण्यामध्ये शिजून तयार होतात त्यावेळेस या त्यांच्या आकाराच्या दुप्पट मोठ्या होतात. त्यामुळे आपण या ठिकाणी अगदी पेढ्याच्या आकारा एवढ्या टिक्कीज या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या सर्व टिक्कीज बनवून झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आपलं 4 मिनिटांनंतर साखरेचं पाणी देखील व्यवस्थित उकळून तयार आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय करून यामध्ये एक एक करून सर्व टिक्कीज हलक्या हाताने या पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व टिक्कीज या पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती झाकण न ठेवता या टिक्कीज आपल्याला 3 ते 4 मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित अशा शिजून घ्यायच्या आहेत. तर 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात या टिक्कीज लगेच हलक्याशा फुगायला लागलेल्या आहेत. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून या टिक्कीज आपल्याला अजून 4 ते 5 मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित शिजून घ्यायच्या आहेत. टिक्की शिजत आहे तोपर्यंत आपल्याला टिक्कीज थंड करण्यासाठी बर्फाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर टिक्की शिजून झाल्या की त्याला आपल्याला लगेच थंड पाण्यामध्ये ॲड करायचे असते. आता आपण टिक्कीजवरचं झाकण खोलून बघूया. तर 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या टिक्की छान अशा फुललेल्या आहेत. आपण ज्या आकाराच्या टिक्कीज बनवून घेतलेल्या होत्या त्याच्या दुप्पट अशा आकाराच्या या टिक्कीज या ठिकाणी बनलेल्या आहेत. टिक्कीज पाण्यामध्ये झाकण ठेवून शिजवण्याचं कारण म्हणजे या टिक्कीज दोन्हीही साईडनी व्यवस्थित या साखरेच्या पाण्यामध्ये शिजल्या जातात.
आता आपल्याला या टिक्कीज थंड पाण्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर टिक्कीज थंड पाण्यामध्ये ॲड करून घेण्याचं मुख्य कारण म्हणजे त्या त्यांचा आकार लगेच होल्ड करतात. म्हणजेच ज्यावेळेस आपण या टिक्कीज रसमलाईच्या रसमध्ये ॲड करतो त्यावेळेस या टिक्कीज त्यामध्ये विरघळत नाहीत. आता आपण अशा प्रकारे या टिक्कीज या थंड पाण्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. टिक्कीज थंड पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर त्या लगेच तळाशी जाऊन बसतात. याचा अर्थ आपल्या या टिक्कीज व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. तर 10 मिनिटे यांना असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आता आपण अशा प्रकारे हातावरती एक टिक्की घेऊन तिला हाताने व्यवस्थित असे प्रेस करून त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे व त्यानंतर आपल्याला ही टिक्की रसमलाईच्या रसमध्ये ॲड करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला या टिक्कीजमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते आपल्याला हाताने व्यवस्थित प्रेस करून याला काढून घ्यायचे असते, नाहीतर या टिक्कीज रसमलाईचा रस व्यवस्थित शोषत नाहीत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व टिक्कीजमधलं पाणी काढून घेतलेलं आहे व यांना आता आपण या रसमलाईच्या रसमध्ये ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रसमलाईच्या रसमध्ये टिक्कीज ॲड केल्यानंतर त्या टिक्कीचा आकार लगेच फुगायला लागलेला आहे. आता आपल्याला ही रसमलाई यावरती एक झाकण ठेवून या रसमलाईला आपल्याला 4 ते 5 तास फ्रीजमध्ये व्यवस्थित थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही 4 तासानंतर बघू शकता या टिक्कीज या रसमलाईच्या रसामध्ये छान अशा मुरल्या गेलेल्या आहेत. आता आपण ही रसमलाई एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या टिक्कीच्या आतमध्येपर्यंत हा रस व्यवस्थित मुरला गेलेला आहे. चला तर मग या ठिकाणी आपली परफेक्ट अशी रसमलाई बनवून तयार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला भरपूर साऱ्या महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही देखील माझ्या या रेसिपीने एकदा नक्की ही रसमलाई ट्राय करून बघा. नक्कीच तुम्ही बाहेरची रसमलाई खायचं विसरून जाल. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.